हम खेलेंगे तो वो भी खेलेंगे ना सर. खेलने दो, खेलने दो, हम बाद में खेलेंगे. मुझे इस युद्ध में तो जीतना ही है. अनिल कपूर, रजा मुराद आणि परेश रावलच्या आवाजात संतोष कोल्हे पाटील.
तीर जिसके आगे राम भी कुछ न कर सके.
नहीं, अगर हम खेलेंगे तो वो भी तो खेलेंगे ना सर.
खेलने दो, खेलने दो, हम बाद में खेलेंगे.
मुझे इस युद्ध में तो जीत
तीर.
90च्या दशकातील रामलखन या चित्रपटातला हा डायलॉग आहे. पण हा डायलॉग आजच्या पिरियडला महायुती सरकारमध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्रफडणवीस आणि अजित पवार प्लस संतोष कोल्हे पाटील यांच्यामध्येच हा लागू होतो काय, असा प्रश्न TV बुलंद सेनेच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रतिनिधीला पडला आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना सांगितलं होतं, 200च्याच आत जर जागा भेटल्या तर आम्ही शेतात जाऊन शेती करू. पण मात्र त्यांना 238चं जे बहुमत भेटलं त्यामागं राजकारण झालं. बुलंद सेनेने महाविकास आघाडीचा पाठिंबा काढला, महायुतीला पाठिंबा दिला आणि विजय केलं. 44 आमदार विजय केले आणि त्यांना मंत्रिपदापासून अद्याप वंचित का?